हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संक्रात स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी तीळ घेतलेले, त्यासाठी एक वाटी गूळ, अर्धी वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे साल काढून घेतलेले, तूप. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, एक रिंग ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण कुकरचा डबा ठेवून घेणार आहोत. पाण्याला आपण छान उकळी आणणार आहोत. कुकरच्या डब्यामध्ये आपण एक वाटी गूळ जो घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि कॅरमलाइज करून घेणार आहोत. त्यासाठी आपण झाकण ठेवून घ्यायचं त्याच्या त्या डब्यावरती आणि त्याच्यावरतून ताट ठेवायचं. त्याच्यात ब त्याच्यात बिलकुल पाणी नाही गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण वरतून ताट झाकण ठेवणार आहोत. हे सहा ते सात मिनिटासाठी आपण हा गूळ वितळण्यासाठी ठेवणार आहोत. सहा ते सात मिनिटात हा गूळ छान प्रकारे वितळला जातो. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक वाटी तीळ जे घेतलेले आहेत ते छान असे आपण भाजून घेणार आहोत. ते तीळ छान असे तडतड उडले की आपले आता तीळ छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे तीळ काढून घेणार आहोत आणि जे आपण शेंगदाणे भाजून थोडेसे हलकेसे साल काढून घेतलेले ते परत आपण थोडेसे असे कडक करून घेणार आहोत आपण, कारण की त्या तिळगुळाच्या लाडूमध्ये आपण शेंगदाणे वापरणार आहोत. आता आपले तीळ आणि जे शेंगदाणे आहेत ते एकत्र मिक्स करून घेणार आहोत. एक ताट घेतलेले आहे, भाजलेले तीळ, अर्धी वाटी थोडेसे कमी शेंगदाणे आणि ते सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तिळामध्ये आपण शेंगदाणे छान असे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जो गूळ आहे तो कॅरमलाइज करून घेतलेला गूळ त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तो सर्व गूळ आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चमचा आपण साजूक तूप घालणार आहोत. तुपाने लाडूला छान अशी चकाकी येते आणि लाडू मऊ आणि टेस्टी पण लागतात. त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असे हे पाकात टाकल्यासारखे लाडू झालेले आहेत आणि तुम्ही नंतर पण तुम्ही खाऊन पाहू शकता की हे लाडू छान असे मऊसूद लाडू असे होतात. आता आपण हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आता हे छान असे मिक्स झाले करून झालेले आहेत. आपण ते एकदम असे मिक्स करून झाले की आपण कोमट असतानाच हे लाडू वळून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण आपल्या हाताला आपण तूप लावून घेणार आहोत. हे बॅटर आपल्या हाताला चिकटू नये त्यासाठी आपण तूप लावून घेणार आहोत.
आपण हा आपल्या हातावरती थोडंसं तूप घेतलेलं आहे, ते दोन्ही हाताला आपण चोळून घेणार आहोत आणि हे कोमट असतानाच आपण ह्याचे लाडू ओळणार आहोत. त्यासाठी आपण लाडू ओळायला घेतलेले आहेत. आपले तिळगुळाचे लाडू थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात. ते गुळ गुळामुळे आपल्या आपल्याला कॅल्शियम भेटते आणि हव हावरीमुळे आपले हाडे बळकट होतात. त्यासाठी तिळगुळाचे लाडू एकदा नक्की तुम्ही बनवून पहा. आपले अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. आपले लाडू सर्व बनवून तयार झालेले आहेत. किती छान आणि मऊसूद असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.